जय श्रीराम. गुरुमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पौराणिक कथा, भजन, कीर्तन पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब गुरुमाऊली चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण श्रीरामविजय ग्रंथातील अध्याय 16वा, कुठे आहे हो ती रामाची जानकी, हे पाहणार आहोत. मारीची वध करून श्रीराम लक्ष्मण बऱ्याच वेळाने आपल्या पर्णकुटीत आले, पण त्यांना तेथे सीता दिसली नाही. त्यांनी इकडे तिकडे शोधून पाहिले, पण सीतेचा पत्ता लागेना. सीतेशिवाय ती पर्णकुटी शून्य दिसू लागली. श्रीराम बेचैन झाले. ते म्हणाले, लक्ष्मणा, सीता कुठे आहे ते सांग. त्यांच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मग राम लक्ष्मणासह सीतेच्या शोधाला निघाले. ते सीतेचा शोध करीत पुढे चालले. तोच त्यांना 12 हात लांबीची राक्षसाची काही पावले दृष्टीस पडली. त्या पावलाजवळ सीतेच्या सुकुमार पावलांच्या मुद्रा उमटलेल्या दिसल्या. त्या पाहून सीतेला राक्षसांनी पळवून नेले असावे असा त्यांचा संशय झाला. म्हणून ते त्या पावलांच्या रोखाने त्या निबिड अरण्यातून पुढे जात असता रक्ताबंबळ होऊन जमिनीवर पडलेला रामस्मरण करीत असलेला जटायू त्यांच्या दृष्टीस पडला. ते जटायूस म्हणाले, तुझी अशी अवस्था कशाने झाली? तेव्हा जटायू अगदी खोल आवाजात म्हणाला, रावण सीतेला घेऊन लंकेत जात होता. त्याच्या हातून तिला सोडवीत होतो, पण त्याने कपटाने माझे पंख तोडले, त्यामुळे माझी अशी दशा झाली आहे. श्रीरामा, मला आता जास्त बोलवत नाही. आता तुझ्या मांडीवर डोके ठेवून प्राण सोडावा, एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. जटायूने रामाच्या मांडीवर डोके ठेवून प्राण सोडला. श्रीरामांनी जटायूची उत्तरक्रिया यथासांग केली आणि ते दक्षिण दिशेला सीतेशोधार्थ निघाले. कैलास पर्वतावर शंकर रामनामाचा जप करीत असता पार्वती शंकरांना म्हणाली, आपण ज्याचे ध्यान करीत आहात तो राम सीतेसाठी वृक्ष पाषाणाला आलिंगत आहे. असे करणे त्याला योग्य आहे का? शंकर म्हणाले, आंबे, राम हा निर्विकार असून अवतार चरित्रे दाखवण्याकरता तसा तो वागत आहे. पण पार्वतीला शंकराचे हे म्हणणे पटले नाही. हा बाईलवेडा महिमा आहे असे म्हणून ती रामाची परीक्षा पाहण्यासाठी सीतेचे रूप घेऊन रामाकडे आली.
तिला पाहताच लक्ष्मणाला आनंद झाला. तो रामाला म्हणाला, रामराया, ही सीता आली. परंतु राम पार्वतीस म्हणाले, ए माई. मग लक्ष्मणास म्हणाले, अरे ही सीता नाही, ही अन्नपूर्णा देवी सीतेचे रूप घेऊन आलेले आहे. हे रामाचे बोलणे ऐकताच पार्वतीला आश्चर्य वाटले. रामांनी मला तर ओळखले, माझे मनोगतही सांगितले. तेव्हा तिने आपले खरे रूप प्रगट केले. ते रामाला म्हणाली, आपण वृक्ष पाषाणांना का लिंगन देता? माझा हा भ्रम दूर करा. तेव्हा रामांनी पार्वतीस ज्ञान उपदेश देऊन वृक्षपाषाण कोण आहे ते पाहण्याला सांगितले. तेव्हा वृक्षपाषाणे महातपस्वी असून सीतेच्या निमित्ताने राम त्यांचा उद्धार करीत आहेत हे तिच्या लक्षात आले. आपला गैरसमज दूर झालेला पाहून पार्वतीने रामाला वर दिला की, प्रभू रामा, तो राम. आणि नंतर त्या ठिकाणी रामाने पार्वतीची पूजा केली. तीच तुळजापूर निवासिनी भवानी माता होय. नंतर त्या यमाईचा निरोप घेऊन राम पुढे निघाले. वाटेत त्यांना कृष्णा नदी लागली. त्या परमपवित्र नदीच्या जलात स्नान करून त्या तीरावर त्यांनी शिवलिंगाची स्थापना केली. तेथून राम लक्ष्मण पुढे चालत असता ते शिर चरणाशिवाय जिवंत असलेला कबंध नावाच्या राक्षसाच्या कैचीत सापडले. आधीच रावणाने पाठवलेले 11 राक्षस त्या कैचीत दडपले गेले होते. तोच रामाने एक बाणाने त्याचे दोन्ही हात छेदून टाकले. त्याबरोबर कबंधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो रामाला म्हणाला, मी दिनुकुमार, मी काश्यपाचा मुलगा आहे. मी स्थूल शिरा ऋषीस भेडसावले होते, म्हणून त्यांनी मला शाप दिला की कबंध होऊन वनात पडशील. नंतर मी पाया पडून उशाप मागताच रामाच्या हातून तुझा उद्धार होईल असा त्यांनी उशाप दिला. रामा, आज तुझ्या हातून माझा उद्धार झाला. आता माझ्या देहाला अग्नी देऊन पुढे जावे अशी तुला प्रार्थना आहे. ते ऐकून लक्ष्मणाने त्याचे शरीर अग्नीत घालताच तो दिव्य विमानात बसून स्वर्गात जायला निघाला. जाताना तो रामाला म्हणाला, तू सुग्रीवाशी मैत्री कर, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. त्याप्रमाणे किष्किंधेचा मार्ग राम लक्ष्मण आक्रमू लागले. वाटेत त्यांना शबरी नावाच्या भिल्लनीचा आश्रम लागला. तिने रामाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करून त्यांना फळे मुळे अर्पण केली. श्रीराम तिच्या आश्रमात 3 दिवस राहिले.
त्यांना तिला दिव्य ज्ञानाचा उपदेश करून तिचा उद्धार केला. नंतर श्रीराम पंपा सरोवरातीरी आले. त्या स्थळाचे सृष्टी सौंदर्य अवर्णनीय होते. तेथील वृक्षलता फुलाफळांनी भरलेल्या होत्या. सरोवराच्या काठी एक स्फटिकांची गुहा होती. त्या शिळेवर राम बसले. नंतर लक्ष्मणाच्या मांडीवर डोके ठेवून त्यांनी विश्रांती घेतली. त्यानंतर ऋषिमुख पर्वतावरून नळ, नीळ, जांबवंत, सुग्रीव, हनुमंत यांनी पाहिले. त्यांच्याकडे पाहताच हनुमंताला खूप आनंद झाला. याप्रमाणे श्रीरामविजय ग्रंथातील 16वे पुष्प समाप्त होत आहे. जय श्रीराम.